श्री स्वामी समर्थ. तर जर का तू हा संदेश आणि मंत्र ऐकला तर तुला कळणार सुद्धा नाही का तुझ्या घरामध्ये इतका पैसा आला तरी कुठून. तुझी पैशाची सर्व अडचणी आज या मंत्रातून आणि स्वामींच्या मोठ्या संदेशातून दूर होणार आहे. खूप दिवसांनी हा योग आला आहे आणि जो पण स्वामींचा भक्त या संदेशाला मनापासून 2 मिनिटं ऐकल त्याचं आज नक्की भाग्य बदलणार आहे. पण जो स्वामींचा भक्त या संदेशाकडे दुर्लक्ष करेल त्याच्या हातातून खूप मोठी आणि सर्वात मोठी चुकी घडल. मग तुम्ही आता ठरवा का हा संदेश तुम्हाला ऐकायचा आहे का नाही. या संदेशाला दुर्लक्ष करायची तुम्ही चुकीसुद्धा करू नका. स्वामींचे जर का असे संदेश तुम्हाला ऐकायचे असतील तर आत्ताच आपल्या AS मराठीला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की तुम्हाला असे स्वामींचे महत्त्वपूर्ण आणि चमत्कारिक मंत्र आणि संदेश मिळत असतील. तर आम्हाला माहीत आहे की तू खूप दिवसापासून चिंतेमध्ये आहे, तुला कळत नाही आहे का तुला करायचं काय आहे. तर हा संदेश फक्त तू मोजून 2 मिनिटं ऐक. तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं या संदेशामध्येच आहे. या संदेशामधून तुला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. तुझ्यासोबत घडलेल्या वाईट गोष्टीसुद्धा तुला कळतील. कोण तुझं आपलं आहे आणि कोण तुझं परका आहे तू 2 मिनिटात ओळखायला शिकशील. माणसांचा चेहरा ओळखायला तू शिकशील. दुसऱ्यांचं मनामध्ये काय चालू आहे हे सुद्धा तुला या संदेशाच्या नंतरून कळेल. तर हा संदेश 2 मिनिटं ऐक. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात की तू माझी पूजा आणि आरती नाही केली तरी चालेल, पण नेहमी दुसऱ्यांना मनापासून मदत कर, त्यांच्या दुःखामध्ये सहभागी हो.
म्हणजे तुझी कर्म जे आहे ते एकदम चांगले राहतील. माझी पूजा नाही केली तरी चालेल, पण नक्की दुसऱ्यांना तू मनापासून मदत कर. कारण की दुसऱ्यांना जर का तू मदत केली तर तुझं तेवढंच चांगलं होणार आहे. कोणाचं कधीही वाईट करू नको. स्वामींची अशी इच्छा आहे का त्यांच्या भक्तांनी स्वामींनी सांगितलेल्या गोष्टी सगळ्या ऐकायच्या आहे. असं नको समजू का स्वामीचं लक्ष तुझ्याकडे नाही आहे. स्वामी आपल्या भक्तांकडं नेहमी लक्ष देत असतात. स्वामी आपल्या भक्तांना कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये नेहमी भेटत असतात. याचा अर्थ असा आहे का स्वामींचं आपल्या भक्तांवर पूर्ण लक्ष आहे. फक्त स्वामी आपल्या भक्तांना उत्तर तेव्हाच देता जेव्हा योग्य वेळ येते. तुझ्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर या संदेशामध्येच आहे आणि स्वामी तुला सगळ्या प्रश्नांचे उत्तर देणार आहे, पण योग्य वेळ येऊ दे, तेव्हा तुला सगळं कळणार आहे का तुझ्या संग काय चालू आहे आणि काय नाही. तर तुझ्या घरामध्ये पैशांची खूप मोठी तंगी असेल तर हा मंत्र दिवसातून दोनदा याचा जप कर आणि मग पुढं घडणारा चमत्कार बघ. तर तुम्हाला जर का हा मंत्र ऐकायचा असेल तर मनापासनं आपल्या AS Marathi YouTube चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, कारण की तुम्ही खूप सारे मंत्र ऐकले असतील, पण ह्या मंत्राचा जप जर का तुम्ही केला तर तुम्हाला नक्की पुढं चमत्कार दिसेल. आणि मनापासून 2 मिनिटं कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त नक्की लिहा. तर स्वामी आपल्या भक्तांना म्हणता का मोजून 2 मिनिटं शांततेत डोळे बंद कर, घरातलं वातावरण एकदम शुद्ध कर आणि संध्याकाळी 6 वाजता हा मंत्राचा जप करायला सुरुवात कर. तर हा मंत्राचा जप तुम्हाला या पद्धतीने करायचा आहे.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय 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 स्वामी समर्थ. आणि दुसरा जो मंत्र आहे त्याचा जप तुम्हाला असा करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. आणि जो तिसरा सर्वात मोठा आणि चमत्कारी मंत्र आहे त्याचा जप तुम्हाला सकाळी 6च्या दरम्यान करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree swami samarth. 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 अवधूत चिंतन.